एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा तासगाव रोडवर मोठा अपघात, चार चाकी झाडावर जाऊन आदळली. विटा तासगाव रस्त्यावर एक चारचाकी मारुती स्विफ्ट डिझायर ही गाडी नंबर MH 10 AU 9675 ही गाडी भरधाव वेगाने जात असताना अचानक झाडावर जाऊन आदळली. यामध्ये गाडीचे प्रचंड नुकसान झाले असून कोणालाही गंभीर दुखापत झाली नसल्याचे समजते. सदर गाडीचा अपघात नेमका कशामुळे झाला हे अद्याप समजू शकले नाही, परंतु गाडी एवढ्या जोरात झाडावर आदळली की गाडीचे प्रचंड नुकसान झाले आहे.